हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज सीओईपी ॲल्युमनाय असोसिएशनच्या माध्यमातून आयोजित सीओईपी अवॉर्ड आणि त्यासोबत जी इमारत आपण नव्याने तयार केली लायब्ररी आणि ITची, त्या इमारतीचं उद्घाटन या कार्यक्रमाकरता मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील, सीओईपीचे कुलगुरू श्री सुनील भिरूड, माजी संचालक आणि ज्यांनी देशामध्ये उच्च आणि तंत्रशिक्षणाला एक दिशा दिली असे श्री अनिलजी सहस्त्रबुद्धे, आपले सीओईपीचे रजिस्ट्रार DN Sonawane, या आपल्या ॲल्युमनाय असोसिएशनचे अध्यक्ष आमचे मित्र भरत गीते, त्याचप्रमाणे सेक्रेटरी श्री सुजित परदेशी, आज विशेष रूपाने ज्यांना या ठिकाणी आपण जीवनगौरव पुरस्कार दिला त्या श्रीमती वसंथा रामस्वामी, ज्यांना आपण सीओईपी अभिमान अवॉर्ड दिला असे श्री विलास जावडेकर, डॉक्टर महंतेश हिरेमठ, श्री जयंत इनामदार, श्री उन्मेष वाघ, श्री तुषार मेहेंदळे आणि श्री श्रावण हार्डीकर, उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व विद्यार्थी भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की सीओईपी सारख्या भारतातल्या एका अतिशय प्रतिष्ठित आणि ज्येष्ठ अशा संस्थेमध्ये मला येण्याची संधी मिळाली. आणि आत्ताच भारत सांगत होता की जवळपास 172 वर्षाचा इतिहास आहे आणि 2028 साली 72 वर्षाचा इतिहास, 175 वर्ष संस्थेला पूर्ण होतील. मला असं वाटतं की हा जो काही 175 वर्षाचा प्रवास आहे हा अतिशय भारताच्या इतिहासातला विलक्षण अशा प्रकारचा प्रवास आहे. आणि म्हणून पहिल्यांदा तर सीओईपीच्या परिवाराला, म्हणजे इथले सगळे प्राध्यापक असतील किंवा इथले विद्यार्थी असतील, इथले ॲल्युमनाय असतील, या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो.
आपण सगळ्यांनी मिळून भारतातली एक महान संस्था ही सीओईपीच्या माध्यमातून उभी केली आहे. गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये मी फिरत असतो आणि मी देखील हे सांगू शकतो की अनेक प्रथितयश व्यक्ती मला जेव्हा भेटतात आणि चर्चा होते त्यावेळेस त्यांच्यापैकी अनेक लोक हे सीओईपीचे एलुमनाय असतात आणि त्यावेळेस लक्षात येतं की सीओईपीच्या माजी विद्यार्थ्यांचं जाळं हे किती सघन आहे, किती दूरपर्यंत गेलेलं आहे आणि समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रांना समृद्ध करण्याचं काम या सर्व माजी विद्यार्थ्यांनी केलं आहे. आज ही गोष्ट देखील आपण मान्य केली पाहिजे की तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये सीओईपीने एक अत्यंत मोठं नाव कमावलेलं आहे आणि केवळ एक संस्था म्हणून नाही तर विविध प्रकारची उपक्रम असतील, या ठिकाणी होणारं रिसर्च असेल किंवा एकूणच एक अकॅडमिक इन्स्टिट्यूशन म्हणून समाजामध्ये जे काही कॉन्ट्रीब्युशन त्याचं असलं पाहिजे ते कॉन्ट्रीब्युशन ज्या प्रकारे सीओईपी देतं त्यामुळेच मला असं वाटतं की एक अतिशय महत्त्वाची अशा प्रकारची संस्था म्हणून आपण याच्याकडे पाहतो. मागच्या काळामध्ये आपण याच्याकरता जागा दिली आणि याचा विस्तार झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलाय. पण मला असं वाटतं की अशा ज्या संस्था आहेत या संस्थांना आपल्याला अधिक मजबूत कसं करता येईल, या संस्थांना आपल्याला अधिक महत्त्वपूर्ण कसं करता येईल हा प्रयत्न करणं देखील अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आज या निमित्ताने मी कुलगुरूंना आणि भारत तुम्हाला देखील आश्वस्त करू इच्छितो की सीओईपी सारख्या संस्थेला चंद्रकांत दादा थोडे सावरत सावरत बोलले, कारण त्यांना फायनान्स विभागाचा झटका 2-3 वेळा लागलेला आहे. पण दादा तुम्ही काळजी करू नका, आपण जर सीओईपी सारख्या संस्थेला मदत केली नाही तर करायची कोणाला? त्यामुळे निश्चितपणे येत्या काळामध्ये सीओईपीला अधिक समृद्ध करण्याकरता ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल ती निश्चितपणे आपण करू आणि त्याच्याकरता जी काही निधीची आवश्यकता असेल, रिसोर्सेसची आवश्यकता असेल ते रिसोर्सेस आपण उभे करू. आज खरं म्हणजे आपण अशा जगामध्ये चाललो आहोत की सीओईपी सारखी आपली संस्था ही आपण जर थोडी मजबूत केली तर उद्याच्या काळामध्ये ही संस्थाच इतक्या मोठ्या प्रमाणावर रिसोर्सेस जमा करू शकते की आपल्याला त्यांना मदत करण्याची आवश्यकता देखील पडणार नाही. आणि जगात आपण जर बघितलं असेल तर जगातला अकॅडमिया जो आहे हा पूर्णपणे स्वतःच्या भरोशावर चालतो, कारण ही केवळ ज्ञानकेंद्र नाही आहे, तर समाजामध्ये आपण जे काही नवनिर्मिती करतो त्या नवनिर्मितीला हातभार लावणारी, त्याच्यामध्ये सहभागी होणारी केंद्र म्हणून ही सगळी आपली अकॅडमिक इन्स्टिट्यूशन्स असतात. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की अनेक इन्स्टिट्यूशन्स आता अशा तयार होत आहेत की ज्यांच्याकडचा कॉर्पस असेल, ज्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारे संशोधनातनं मिळणारे पैसे असतील, हे खूप मोठ्या प्रमाणात जमा होत आहेत.
की अनेक इन्स्टिट्यूशन.
अर्थात त्याकरता सुरुवातीच्या काळामध्ये काही ना काही मदत करणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आज खरं म्हणजे आपण पाहतो की अतिशय वेगानं जग बदलत आहे आणि विशेषतः आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि क्वांटम कम्प्युटिंग या दोन गोष्टींमुळे जगाच्या प्रगतीचा वेग आणि डिस्रप्शनचा वेग हा दोन्हीही अनाकलनीय अशा प्रकारचा झालेला आहे. आणि त्यातनं एकीकडे मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे तर दुसरीकडे मोठी अपॉर्च्युनिटी देखील उभी राहिली आहे. आणि ज्या ज्यावेळी आव्हानांना आपण अपॉर्च्युनिटीमध्ये परिवर्तित करतो त्या त्यावेळी आपण एक मोठी त्या ठिकाणी व्यवस्था उभी करत असतो ज्यातनं समाजाचं मोठं कल्याण होत असतं. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी 90च्या दशकामध्ये मोठ्या प्रमाणात संगणकीकरण सुरू झालं त्याही वेळी देशामध्ये चर्चा चालायची की इतक्या मोठ्या प्रमाणात संगणकीकरण होत आहे, आता पुढे काय होणार आणि मग लोकांना नोकऱ्या राहतील की नाही, मोठ्या प्रमाणात बेरोजगारी होईल, आपला देश कुठे चाललाय, अशा प्रकारच्या चर्चा व्हायच्या. पण हळूहळू आपल्या देशामध्ये आपण तशा प्रकारचा ह्युमन रिसोर्स तयार केला आणि त्यानंतर पहिल्यांदा जेव्हा .com boom आलं, मग सिलिकॉन व्हॅली तयार झाली आणि त्या ठिकाणी आपल्या भारतीय विद्यार्थ्यांनी, भारतीय तरुणांनी एक प्रकारे सगळी सिलिकॉन व्हॅली व्यापून टाकली आणि या .com पासून सिलिकॉन व्हॅलीपर्यंतच्या IT बूममध्ये भारतीयांनी आपली शक्ती काय आहे ही दाखवून दिली आणि जगामध्ये भारतीयांकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा जगाचा बदलला आणि याचं श्रेय हे मोठ्या प्रमाणात आपल्या अभियंत्यांना आणि आपल्या IT इंजिनियर्सला आपल्याला निश्चितपणे द्यावं लागेल. आज पुन्हा एकदा एक नवीन प्रकारे आपण एका नवीन वळणावर उभे आहोत आणि हे वळण हे अर्थातच AIचं आणि क्वांटम कम्प्युटिंगचं आहे. आणि मला विश्वास आहे की याही क्षेत्रामध्ये आपण जर योग्य पावलं उचलली तर आपण पुन्हा एकदा जगाला व्यापू शकतो. कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा किती मोठा असला तरी आमच्या भारतीय तरुणांमध्ये जो नॅचरल इंटेलिजन्स आहे तो त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा योग्य उपयोग करून या ठिकाणी निश्चितपणे डिसरप्टिव्ह टेक्नॉलॉजीज तयार करू शकतो आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात परिवर्तन घडवू शकतो. आज आपण पाहतो, आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या हॅकेथॉन्स जेव्हा आयोजित करतो त्यावेळी त्या हॅकेथॉन्समध्ये आपले तरुण ज्या प्रकारे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून एक एक मॉडेल तयार करतात आणि त्यातनं त्याची स्केलेबिलिटी पाहिल्यानंतर अक्षरशः असं लक्षात येतं की किती मोठ्या प्रमाणात परिवर्तन घडत आहे. मागच्या काळामध्ये आपण पुण्यामध्येच ॲग्री हॅकेथॉन आयोजित केला होता. या ॲग्री हॅकेथॉनमध्ये अनेक लोकांनी इतक्या चांगल्या प्रकारचे प्रयोग आपल्यासमोर केले. अगदी सामान्यातल्या सामान्य जो सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या शेतकऱ्याचा असतो की शेतीवर कीड आली तर काय करायचं, या संदर्भात AIचा उपयोग करून एक असं मॉडेल तयार केलं की तिथल्या वातावरणातूनच त्या ठिकाणी कुठली कीड येऊ शकते अशा प्रकारचं प्रेडिक्शन करणारं मॉडेल तयार केलं आणि त्यामुळे कीड यायच्या आधीच आपल्याला त्या प्रकारे काय उपाययोजना करायची आहे ती उपाययोजना देखील सांगता येईल. अशा प्रकारचे अनेक मॉडेल हे आता नव्याने तयार होत आहेत. त्यामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत. आज आपल्याला माहिती आहे की क्वांटम कम्प्युटिंगमुळे एक प्रकारे सर्व प्रकारच्या बिझनेसेसमध्ये एक मोठं डिस्रप्शन येणार आहे आणि या सगळ्या गोष्टींकरता आपल्याला मानव संसाधन तयार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज आमच्या जेवढ्या आमचे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, आमच्या टेक्निकल इन्स्टिट्यूट्स आहेत, या सगळ्या इन्स्टिट्यूट्सला या क्षेत्रामधलं जे काही भविष्यातलं मानव संसाधन आहे ते तयार करण्याच्या दृष्टीनं पुढाकार घ्यावा लागेल. आणि आपल्या खरं म्हणजे जी काही नवीन शैक्षणिक धोरण आहे या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सगळ्यात मोठा फायदा हाच आहे की आपल्या पारंपरिक जे काही आपले विषय आहेत या विषयांमध्ये या नवीन विषयांना एम्बेडेड पद्धतीनं कसं आणायचं अशा प्रकारचे बदलाव, अशा प्रकारचे परिवर्तन आता आपण सहजतेने करू शकतो. आणि हे परिवर्तन जर आपण केले तर निश्चितपणे मानव संसाधन तयार करण्याकरता आपण चांगल्या पद्धतीनं काम करू शकू. आणि आता हे जे फिफ्थ रिव्होल्युशन किंवा फोर्थ रिव्होल्युशन म्हणा, कुठलंही त्याला आपण म्हणा, हे रिव्होल्युशन कॅप्चर करण्याकरता जसं आपण सिलिकॉन व्हॅली कॅप्चर केली तशाच प्रकारे हेही रिव्होल्युशन हे भारतीय निश्चितपणे कॅप्चर करू शकतात. आणि त्या दृष्टीनं आमचाही प्रयत्न शासन म्हणून या ठिकाणी आहे की अशा प्रकारे मानव संसाधन तयार करण्याकरता जे फ्रेमवर्क लागतं ते फ्रेमवर्क आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करतो. केंद्र सरकारमध्ये मोदीजींच्या नेतृत्वात अतिशय मोठ्या प्रकारे परिवर्तन हे आपल्या संपूर्ण शैक्षणिक धोरणाने आणलेलं आहे, त्यामुळे तिथेही फ्रेमवर्क करणं चाललेलं आहे. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या जगाची जी आव्हानं आहेत ती आव्हानं पेलण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. एक गोष्ट अजून महत्त्वाची आहे की जे काही आपलं उच्च शिक्षण असेल, तंत्रशिक्षण असेल, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काही असेल तर ती स्वायत्तता आहे. मला आठवतं की ज्यावेळेस सीओईपीचं च्या ऑटोनॉमीचा विषय आला त्यावेळी मी मुख्यमंत्री होतो आणि सरकारमध्ये एक भावना होती की जसं काही सरकारचंच काहीतरी ओरबाडून घेऊन चाललो आहेत, युनिव्हर्सिटीचंच काहीतरी ओरबाडून घेऊन चाललो आहोत. त्यावेळी मी भूमिका मांडली की एक युनिव्हर्सिटी, एक डिपार्टमेंट यांनी सगळ्या गोष्टी कंट्रोल करायच्या हे शक्य नाही आहे. इनोव्हेशन जर करायचं असेल तर ते फ्री माइंडने होऊ शकते, ते फ्रीडमने होऊ शकते. इनोव्हेटर्सला जर तुम्ही स्वातंत्र्यच दिलं नाही, म्हणजे अनेक वेळा आपल्या शासनामध्ये तर असं असतं की तुम्ही किती मोठे शास्त्रज्ञ असाल तरी देखील आमचा अंडर सेक्रेटरी फाईलवर जे लिहितो तेच फायनल होतं, ते तुमचं कोणी ऐकत नाही. अशा प्रकारे इनोव्हेशन कधी होऊ शकत नाही. इनोव्हेशन करता <clears throat> स्वायत्तता ही सगळ्यात महत्त्वाची असते. आणि म्हणून गेल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही हा प्रयत्न केला की अधिकाधिक स्वायत्तता कशी देता येईल, ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन्स कशा तयार करता येतील. केंद्र सरकारनेही आता जशी युनिटरी युनिव्हर्सिटी आहे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज या तयार करून त्यांना फ्लेक्झिबिलिटी असली पाहिजे, म्हणजे one size fits for all अशा पद्धतीच्या विचारातनं बाहेर येऊन आपण पूर्णपणे स्वायत्तता देण्याचा प्रयत्न करतो आहोत. अजूनही आपला माइंडसेट पूर्ण बदललेला नाही. स्वायत्तता द्यायची म्हटल्यानंतर ज्याच्याकडे कंट्रोल आहे त्याला असं वाटतं की माझ्या घरचंच काहीतरी चाललेलं आहे, पण हे आता माइंडसेट हा बदलावाच लागेल, स्वायत्तता द्यावीच लागेल. जेवढी जास्त स्वायत्तता देऊ, हा स्वायत्तता स्वैराचारात गेली नाही पाहिजे एवढं लक्ष देणं हे महत्वाचं आहे. पण आपल्याला जर स्वायत्तता आपण जास्तीत जास्त दिली तर मला विश्वास आहे की सीओईपी सारखी संस्था ही जगातल्या कुठल्याही संस्थेसोबत पार्टनरशिप करू शकते, जगातलं कुठलंही तंत्रज्ञान आणू शकते, कोणाही सोबत कोलॅबरेशन करू शकते आणि त्यातनं एक चांगला ह्युमन रिसोर्सचा पूल हा जो आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करता किंवा भारताच्या 5 ट्रिलियन इकॉनॉमी करता आवश्यक आहे, तो पूल हा तयार करण्याचं काम हे निश्चितपणे सीओईपी सारखी संस्था करू शकते. आणि म्हणून मी आपल्याला हे देखील आश्वस्त करतो की येत्या काळामध्ये अशा प्रकारच्या संस्थांना जास्तीत जास्त स्वायत्तता देणे हा देखील आमचा एक अत्यंत महत्त्वाचा पॉलिसी डिसिजन आहे की जे आम्ही निश्चितपणे करणार आहोत. आज या निमित्ताने मला अतिशय आनंद आहे की आपल्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार तुम्ही या ठिकाणी केला आणि हे सगळे विद्यार्थी असे आहेत की त्यांनी केवळ सीओईपीला नाही तर आपल्या राज्याला, आपल्या देशाला या ठिकाणी गौरव मिळवून दिलाय. They have made us proud. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारचे जे आमचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा सत्कार करणं हे याकरता देखील आवश्यक आहे की जोपर्यंत नवीन पिढीला रोल मॉडेल्स कोण आहे हे समजणार नाही तोपर्यंत कुठल्या मार्गाने जायचं हेही कळणार नाही. आज निश्चितपणे इथे जे आमचे विद्यार्थी उपस्थित आहेत त्यांच्यापैकी अनेकांच्या मनामध्ये हा विषय आला असेल की एक दिवस हा सत्कार माझा देखील होऊ शकतो आणि तशा प्रकारचं काम हे मी देखील केलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचा जो सत्कार आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणून ज्यांचा सत्कार केला त्या सर्व आमच्या पुरस्कार्थींचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या हातून अजून चांगलं काम व्हावं अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी वसंता रामस्वामी मॅडम यांचं वय जरी काही असलं तरी याही वयात त्या त्यांच्यासारख्या 10 लोकांना निश्चित तयार करू शकतात आणि ती प्रेरणा या सत्कारातनं त्या निश्चितपणे या ठिकाणी घेतील अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.